मध्ये मोदी सरकारच्या नेतृत्वामध्ये हे नागरिकता सुधारणा बिल पारित झालेलं आहे. ते सी एच्या समर्थनात ही रॅली निघालेली आहे. काँग्रेस पार्टी आणि विरोधी पक्षाच्या नेत्यांनी अनावश्यक जनतेमध्ये भ्रम निर्माण केला, अल्पसंख्याकांत छळ चालू केलेला आहे दिशाभूल करून. ते राष्ट्रीय प्रवाहामध्ये अल्पसंख्याक बांधव येऊ येऊ इच्छितात, अशा लोकांना या बिलाबद्दल चुकीची माहिती देऊन विरोध दर्शनाकरता प्रोत्साहित केलेलं होतं. आम्ही ह्या रॅलीच्या माध्यमातून सर्व समाज घटकांना सांगणार आहोत, हा हे बिल जे भारताचे नागरिक म्हणून पाकिस्तानमध्ये राहून गेलेले होते फाळणीच्या नंतरही, त्या लोकांना तिथं अत्याचार होत असल्यामुळं भारतात याची गरज पडली. अशा लोकांना भारत सरकारने नागरिकता देण्याचा निर्णय घेतला. ही प्रक्रिया पहिलेपासून होती, ती सहज व्हावी म्हणून हे बिल लोकसभेत पारित झालं आणि त्या दिशेनं सरकार काम करणार आहे. मी एवढं सांगेन की हे बिल कोणत्याही मुस्लिम बांधवाविरुद्ध जात नाही आहे. ते भारतीय नागरिक होते, भारतमध्ये पुत्र होते, अशा वंशजांना या ठिकाणी नागरिकता देण्यात येत आहे.